आमच्या Swanand_News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
नमस्कार, मी मोनिका गायसमुद्रे, Swanand_News मध्ये आपले स्वागत. चर्चा तर होणारच. मध्य रेल्वे मार्गावरील छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस येथून तब्बल 26 वर्षानंतर पहिली राजधानी एक्सप्रेस हिरवा कंदील दाखवताच दिल्लीकडे धावली. या दरम्यान राजधानी एक्सप्रेसच्या मोटरमनचे shivsena खासदार श्रीकांत शिंदे आणि शिवसैनिकांच्या वतीने अभिनंदन करण्यात आले.
राजधानी एक्सप्रेस पहिल्यांदा धावत असल्यामुळे तिला फुले, हार आणि फुग्यांनी सजवण्यात आले होते आणि पहिल्या वहिल्या राजधानी एक्सप्रेसच्या स्वागतासाठी मुंबईकर प्रवासी मोठ्या प्रमाणात उपस्थित राहिले होते. त्याचबरोबर kalyan स्थानकात एक्सप्रेसचे जल्लोषात स्वागत करण्यात आले. नियोजित वेळेपेक्षा लवकर पोहोचणारी अशी ही एक्सप्रेस आल्यामुळे सर्वांनाच तिचा फायदा होणार असल्यामुळे गाडीच्या मोटरमनचे स्वागत करून अभिनंदन देखील करण्यात आले. या गाडीविषयीची मोठ्या प्रमाणात उत्सुकता असल्यामुळे संपूर्ण स्थानक परिसर सजविण्यात आला होता. खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, kalyan जिल्हा प्रमुख गोपाल लांडगे, आमदार बालाजी किणीकर, kalyan dombivliचे माजी महापौर राजेंद्र देवळेकर, ulhasnagar shivsena शहर प्रमुख राजेंद्र चौधरी आणि सर्व शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आमच्या Swanand_News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.